सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे दुपारनंतरचे काही बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव, कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम मोबाईलवरतीच पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे काही बाजार समित्यांचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती अमरावती येथे आवक पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार सातशे पंचवीस रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती आपल्याकडे पारशिवनी येथे आवक पाचशे पन्नास क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे उमरेड येथे आवक अकराशे अडतीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहेत मित्रांनो येथे सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तसेच बाजार समिती वरोरा मांडेली येथे आवक एक हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे मित्रांनो येथे सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.